कोण मारते? हे कोण आहे? अरे अरे उड्या बिड्या मारते.
कळलं का? उगाच काय तर तुझं सबस्क्राईब वाढायचं दाखवून कमी होतील.
<laughs> अरे भाई टेंशन नहीं. तो गाइज it's first video हो रहा है अभी अपना शूट.
ह्याच्या आईला ह्याच्यापेक्षा मध्ये म्हणजे ह्याच्या आईला आम्ही भारी करतोय मग.
थांब तरी. तो भाई अभी एरांगल खेलने वाले अभी अपने पास है जॉन विक तात्या जी जी सत्ताईस.
तरी काय करू नको.
बाकीचे दोघं कुठे गेलीत अजून? बॉट
परतीला फोन कर की.
परत्या आता फोन बंद होईल.
कोण आहे रे?
सच्चा नाही ते कामावर जातो वाटतं सेकंडला.
खरंच का? बघ तुझ्यात कसा काय डबल आवाज येतोय आमचा?
मला माहित नाही तर तुझं तू बघ.
मी बोलतोय तर तुझा माझाच आवाज परत येतो.
माझा येतोय आवाज, माझा येतोय आवाज.
तुझा पण आवाज गाजा रिपीट येतोय गणेशच्या फोनमधून मला. तुला रिपीट येतोय गाजा आवाज? अरे बापरे, ये क्या गया है? ट्रांसफॉर्मर्स. ओके ओके भाई साहब, पहली बार खेल रहा हूँ भाई मैं ये वाला चीज़. क्या क्या बन गया रे, वो लंबे अरसे के बाद खेल रहे. ठाकुर ए बी भाई ने फोन नंबर भी दे डाला. अरे हे काय? अरे भाई साहब
कळलं ना? हे जे मला रील्स करून पाहिजे बरं का.
खतरनाक. आणि तो नॉर्मल विमान नाही दिसत का आता?
स्टेटसला ठेवायला दिसतंय की काम. हे मला रील्स पाहिजे, कळलं का?
ओके क्लासिक व्ह्यू.
हा आता.
अच्छा हा तू
हॅलो,
हा बोल ना की.
आता येतोय का डबल आवाज?
तुझ तू अरे त्या गणेशच्या फोनमधून येतोय.
आता
गणेश, तुझा माईक बंद कर.
ए, आहे डबल डबल आवाज येतो बघ काही.
गाना माईक बंद कर. हॅलो.
तुला तर पोर घातलंय. अजय बोल.
डबल डबल आवाज येतोय, double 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 double.
Double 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 लका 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 लका.
काय काय चाललंय?
अरे मग काय बघत नाही तरी
भाई फक्त शिव्या देऊ नका, कारण की आपली यूट्यूबला व्हिडिओ जाणार आहे.
नाही बाबा,
नाही मी चार नंबरला पण सांगतोय भाई, गाली मत देना. चार नंबर व्हिडिओ यूट्यूब पे जाने वाला है. हे कोणतं आहे? मिल्टा आहे का?
काय बिलता काय नाही इथं. मम्मी का बरे
बापरे, अरे हे काय आहे?
एनिमी बघ पुढं.
ऐक भाई, पळा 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 कुठं तरी पळ. अरे कोण मारतंय? अरे गन कुठून भेटली ह्याला? अरे माझ्या पुढंच आहे. My god my god god god, पळ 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 भाव पळ पळ पळ. अबे ह्यांच्याकडे गन कशी आली उतरायच्या आधीच? अरे पळ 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 हे पळ
खूप स्लोली उतरलो, ते फास्ट उतरली.
भाई, मारला मारला, खतम भाई, खतम आहे कहाणी. अवघड रे, अवघड काम आहे.
कोण तुम्हाला?
आम्ही आलो की
नाही नाही, आपल्यामध्ये कॉल होतो.
आपल्या मान रिकॉल होतोय, टेन्शन घेऊ नको.
हा
होते काय?
अरे गाली नाही भाई, गाली नाही. कुठे उतरायचं? जॉन विक तात्या अजून जिवंत तिथंच्या आईला.
हे, विषय का विषय?
कुठं लपून बसला आहे घालाय.
हे, लप्पन विप्पन काय नाही, डायरेक्ट गोळी.
अरे तुम्ही काय व्हिडिओवाला टाकू देणार नाही असं वाटतंय मला. हम्म, घोडा भेटला का ना? ये घोड्यावर जाऊ. स्कारेल भेटले भाई मला. हे थांबे, घोडा पळतोय पळतोय हिच्या आईला. ऊ! उई! भाई माझा घोडा आवाज काढतोय
खरंच आवाज काढायचा.
भाई. पहिल्यांदा हॉर्स रायडिंग करतोय भाई मी, माझे फाटते. कोण मेलं? चार नंबरला रिकॉल करायला लागणार आहे.
गेला तो कोकण गेला.
तो आपला गेम प्ले बघूनच मेला. <laughs> तू का अरे माझ्या इथे कोणतरी आहे असं वाटतंय.
सावकाश.
दादा मला मारू नका रे, चिकन डिनर घेऊ दे ना पहिल्याच व्हिडिओत.
अरे भाई भाई मर गया.
कोण मेला आता?
जोडला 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 जोडला.
कुठं उतरलेला तू?
अरे तो आपण उतरलो मगाशी ना, तिथंच उतरलो.
अरे
अच्छा जाऊ दे मग, आम्ही आहे
तुम्ही कुठं आहे?
जिवंत भाई
यासनाला नाही का उतार?
यातनं जरा लांब पडतो.
बाई.
मी काय म्हणतो, रेकॉर्डिंग बंद करा, आपला game लय खतरनाक आहे.
असू दे, त्यासाठीच तर ऑन केलं ना भाई.
लोक pubg खेळायची बंद होती.
बंद झाला भाई, बॅन करूया pubg, बॅन करायचं आपल्याला.
अबे साले.
pubg बॅन होणार नाही, आपण बाकी काय नाही.
<laughs> भाई डरने का नहीं, आपला आपला game आहे.
ते म्हणते ह्यांना पहिला हाकला इथनं.
पुरस्कार कुठं त्यांना कुठं तर पुरस्कार दे म्हणते त्यांना बॅन करू नको. डीपी होणार पाहिजे काय?
त्याला दे. अरे कोणतरी आले इथं, अरे कोणतरी आले.
ओके,
नाही, हेच आहे.
मी आहे मी आहे मी अरे मी आहे तर
अरे ह्यो काय मला वाटतंय आज कोणतरी आलंय, बाजूलाच आहे माझ्या.
काय? कोण तर आले, कोण तर आले, कोण तर आले.
अरे आजे हॅलो हा नाही माणसं.
नाही नाही, कोण तर आले.
बॉट बॉट मारला ना भाई. बॉट किलर आहे मी, बॉट किलर. कोई नडणे का नाही रे भाई. मराठी हिंदी, मराठी हिंदी मिक्स आहे आपलं. हे हे कोण आहे? तीन आहे. मी घाबरते रे, सारखंच माझ्या पुढे येते.
क्या गुंडा बनेगा रे तू?
अरे भावानो इकडे या ना, इकडे या. काय बघा या, मी काय टाकतोय बघा इकडे, इकडे या.
तू बोलवशील तर येईल ना भाई.
इकडे बघा, आलोच.
ए इधर आओ, इधर आओ.
आलो आलो.
हिंदी में है ना, हिंदी में है ना, इधर आओ, इधर आओ.
अरे अरे भाई नदी आहे. अरे भाई नदी आहे, नदी आहे.
ये ऊपर
अच्छा ते का ते,
हे तू काय टाकलंस?
हा अरे ते आपल्याला मिळतंय बघ ते काहीतरी.
पण हे कशासाठी असते?
अरे त्यातनं आपल्याला लूट भेटते.
असं आहे का? फ्री ड्रॉप काय?
आता टायमर बघायला लागलाय बघ, नऊ सेकंद ना, नऊ आठ सात आहे ना.
हा हा
टायमर संपला ना, वरनं काहीतरी येतंय.
ओके, ड्रॉप आहे का?
रोबोटचं ते मशीन आहे ना, रोबोटचं ट्रान्सफॉर्मर, ते येतं बघ त्यातनं.
हा हा
ते काय व्हायचं?
ड्रॉप ड्रॉप आहे का तो?
यार यार
इथं इथं वरती आले Transformer हॅज बीन आर आहे.
ते
काय ते बघूया.
अरे पण खोळ्यानं कोणी आलं मारायला आपल्याला तर.
अरे आलं तर आलं,
अरे बाई काय आहेत रे, हा कुठला गेम प्ले आहे का?
बरोबर नाही.
हे काय हे काय करायचं असतं? ओपन करायचं आहे काय?
लूट त्याचं काय काय भेटते. हा काय भेटते बघ तुम्ही.
ए भाई काहीतरी येतंय. अरे सगळं चाले. Eight X four X eight X घेतो, ऑम घेतो.
हे ले काय काय हे घे एम टू फोर घे, एटेक्स घे, एटेक्स.
घेतली घेतली. आता बघ कसा स्नायपिंग करतो भेंडी, नुसता झोपून नुसतं झोपूनच मारतो एका एकाला.
ए बाबा, सही निशाण टाकल्या
मला नको मारे कोणी. अरे ह्याच्या गोळ्या कुठल्या आहेत? एम टू फोरच्या
गोळ्या.
सेवन ना?
एकेएमच्या, हा सेवनच्या.
त्याला घ्यायला लागते मला. कुठे भेटलं की सांग, पाचच आहेत माझ्याकडे गोळ्या.
अरे भावा, भेटते ते माप तिथं विकत घ्यायचं कळलं का शॉपला. अजून काय पाहिजे
पैसे नाही तो दादा, पैसे नाही तेवढे.
काय? इकडे मार्क केले बघ,
आलो आलो आलोय आलोय.
तिथं आहेत बघ गोळ्या.
हे कुणाकडे हे आहे का
ढिगाण
तिच्या आईला ते तिकडं आहे होय.
काय हो?
काय
रे आपलं scope, scope red dot, red dot.
माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे.
काय हो?
अरे आठच्या गोळ्या कुठे गेल्या?
एक नंबर.
सातच्या खालच्या घरात आहे.
यस, मार्क रिसेंट मार्क मध्ये बघ- बघायचं, कळलं का? आणि त्यावर क्लिक केलं का नाही तर आपल्याला परत मार्किंग भेटतं बघ.
हम्म अच्छा असं आहे का? थांब चेक करतो. कोणतरी आला.
बॉडाला बॉडाला
अरे यार सातच्या गोळ्याच भेटा ना. कुठं दिसतं मार्क? रिसेंट मार्क कुठं दिसतं ते?
त्या मेसेज क्लिक कर, कळलं का?
कशा
आणि दोन नंबर ते घड्याळासारखं चिन्ह आहे ना, त्यावर क्लिक कर.
कशावरची क्लिक करू पहिलं? कशा करू?
पहिलं मेसेज आहे ना बाजूला बघ, मेसेज, मेसेजचं चिन्ह, हा त्यावर क्लिक कर.
हां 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 हम्म ओके ओके दादा, कळलं दादा.
दोन नंबरला घड्याळासारखं चिन्ह तिकडे.
बास नव्वद गोळ्या झाल्यात, काम झालंय. अबे आओ ना भाई, कोई तो आओ, उडाऊंगा ना एक एक को.
हे बघा, इथे आपण ते मगाशी होतं नाही ते आता टायमर संपलं काय.
हम्म
नेक्स्ट game मध्ये नाही आपलं गोळा करायचं, कळलं का?
मार्क कर. कुठं आहेस तू? इकडं आहेस. आता परत घेऊ नाही शकत का ते?
नाही नाही, आता नाही, टायमिंग संपलं
भाई चौदा मिनिटेचा गेम प्ले झाला, त्यात एकच मारलाय, तो पण बॉट बॉट मारलाय त्यात. ये देखो एट एक्स. अरे भाई साहब पाक त्या वो घर घर के अंदर का दिखा रहा है मेरे को. नाथ खोळा रे, एट एक्स घेतला म्हणजे भाई नाथ खोळा. फक्त मी नको माराय.
सगळं भेटतंय ते आपल्या ते हे काय हरवलं नाही पाया खालचं ते हे
मला भेटले
हा हा
राईड करायचं भेटले का?
हवर बोर्ड.
मला नाही भेटलं.
मला पण भेटले.
मला
हे हे अपडेट कधी आली रे हे सगळी?
अरे बरे दिवस झाला.
माय गॉड, इथं काहीतरी दाखवतं हे मार्क. ए ह्याच्यात आहे गणा, इकडे माझ्या इथे.
कुठं मार्क कर.
मी इकडे तिथे.
ओके ओके, thank you. हे मार्किंग दिसते का? असं ठिकाणी नाही लूट करायची, कळलं का? हे डबल नाही
ओके हां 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 गॉट it. मी पण तिथंच गेलो, तेच बघून गेलो मी. तब जाके मुझे वो मिला.
सोबत राहा, सोबत राहा, चौतीस जण राहिले.
ए काहीतरी भेटले का ना मला आज?
हा घे, तुला काय भेटेल ते घे.
इकडे ड्रॉप पडलाय या साईडला.
अरे क्या हिंदी मराठी मिक्स है आपला, काय टेंशन घेऊ नका भाई, नहीं तो चालू हो जाएगा साला. हिंदी हिंदी में बोल रहा है, मराठी में नहीं बोल रहा है, मराठी में बोल रहा है, हिंदी में नहीं बोल रहा. भाई मिक्स रहता है अपना, चिल रहने का, चिल. ऐसा जैसा game प्ले रहेगा वैसा <laughs> भावनाओं में निकल जाएगा. ए, इकडे एक ड्रॉप पडतो या साईडला.
लांब आहे, पलीकडे आहे, नोवल आहे.
यार मला स्कोप भेटला ना, असं मारूस वाटतंय कोणाला तरी असं स्कोप नाही, पण कोण भेटनच झालंय. पाण्यामध्ये पडलाय स्कोप तो, सॉरी ड्रॉप.
हे बघ, हे वैभव इकडे बघ, ऊपर कसं होतं बघ.
कुठे? कुठे?
हे का
हा तुझ्याकडेच बघतोय, बोल. अच्छा त्या हवर बोर्डने गेलास ना?
अरे हे काय होतं बाई?
इथे येते की जम्प, उडी मारायचं.
अरे चालले कुठं आहे घातली.
हा
अरे नदीत जाशील ए. <laughs> आजा. हा
त्या ह्याच्यामध्ये ड्रॉप कोण आलेलं दिसत नाही.
नाही ना, दिसत नाहीये. ड्रॉप दिसतोय फक्त.
हा बघ, एका गोळीचा हेडशॉट मारायचा, एका गोळीत हेड.
हो पण कोण आलेलंच नाही तिथं, काय हेडशॉट.
हा बघ, सर्कलच्या पुढच्या बाजूला ते निळं मार्किंग दिसत नाही, ते मॉन्स्टर आहे, ट्रक तो कळलं का?
हम्म ओके
ट्रान्सफॉर्मर झाला तो.
ओके ओके, मग नको जायला त्याकडे, लांबच राहू.
त्याच्यापाशी लय पॉवर आहे. लांब पण आपल्या सर्कलला पण झोनला पण गेलं पाहिजे ना.
चला ना मस्त आपल्या हॉवर बोर्डने चला. हे भाई मस्त आहे.
मी नाही माझं
अरे टायमिंग संपलं असेल तुझं मे बी, इथं टायमिंग दाखवतोय.
नाही
चला.
हा हा टायमिंग संपले. हा आहे किती
भाई हे बो गो बोल का बनतोय असं बाजूला?
ते.
अरे उड्या बिड्या मारते भाई, हे खतरनाक आहे.
अरे काय काय मारतो बरंच काय काय मारतो.
ए भाई <laughs> मला नको मारायला.
<laughs>
पता चला मेरा ही पत्ता कट गया उधर. कोणतरी वाजतंय माझ्या माग. अरे आज आहे तिच्या आईला माझी फाटली ना.
घाबरते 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 का घाबरते घाबरते
मला घाबरला.
<laughs> एकतर एकतर भावानं एटेक्स दिलंय, जिम्मेदारी दिली माझ्याकडं.
घाबरला मला घाबरला. हे काय कोणाला काय पाहिजे का? कोणाला काय पाहिजे?
नाही नाही, आता डायरेक्ट भिडायचंय. होय होय, कसलं आहे बघ, एक, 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 तेरी माईला.
मॉन्स्टर ट्रक आहे.
हे आला पुढून.
ए लय पुढे चालू, मॉन्स्टर ट्रक आहे पुढे.
ए मम्मी,
अभि इथं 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 हा तिथं इथं
अरे तो येतोय.
थांब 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 त्या मॉन्स्टर ट्रक जाऊ दे. थांब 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 चौकाय चौकाय ट्रक जाऊ दे.
<laughs>
अरे तो मरत नाही, किती जरी त्याला गोळ्या मारा ना ते मरत नाही.
मग तू त्याच्याजवळ कशाला चाललाय आई घालायला?
दोन शिट्ट्या झाल्या बरं का.
हम्म भात लावलायस काय?
दोन शिट्ट्या झाल्यात लक्षात आहे.
हा मी लक्षात ठेवले, नको टेन्शन घेऊ.
कुठं मॉन्स्टर ट्रक?
भास्कर फोन जाऊ चला वरती
चला हात वरती, इकडेच ड्रॉप पडलाय.
जाय नको का, जाऊया चला
चला भिडूया काय फिरण्यापेक्षा.
चला.
गाडी घे रे, गाडीतून जाऊ.
<laughs>
गाडी कुठं आहे?
हे तात्या थांब, कोण नाही आहे, कोण नाही, जा मी कवर दिलाय.
मी नाही लुटणार, मी नाही लुटणार.
मग चल की पुढं.
मी डीबीएस घेऊन फिरतोय.
गणा हळू हं. लुटायचा game व्हायचा तुझा.
अरे ते एवढं सगळं आहे, लुटायला काय गरज नाही लागत.
तरी पण हो कसं हावरेपणा. मी तर एकदा तीन चार ड्रॉप लुटलेले आणि एका गोळीत मेलो. <laughs> याला स्कोप भेटलं कोण भिडायलाच येत नाही. नको तेव्हा बरोबर येतात आय घालाय.
लांबून लांबून लक्ष ठेव.
स्कूलला जायचं का?
आप नाही वय नाही. अं, आपल्यापाशी सरकल आंबा
कॉलेजला जाऊ, कॉलेजला जाऊ.
आपल्या इथं सर्कल आहे, नका हलो.
जाऊ. तिकडे कोण दिसते का बघ वैभव बाजूला का नाही कोण दिसते का?
तेच बघतोय.
हम्म.
Checking sir, checking sir.
अरे सोळा जण राहिल्यात फक्त.
अरे मी फोर एक्स वरती बघत होतो मगाचपासून.
किल कोणाचं किती किती आहेत?
माझा एकच किल आहे, तो पण बॉट आहे. हे कोण आहे बाजूला?
माझा पण एकच आहे, तो पण बॉट आहे.
अरे हे गण्या नाही ज्या आई घालाय. स्कोप करून बघतो तू बाजूला उड्यावर, मला कसं कळणार तू आहेस? साला फाड दिया मेरी. हे कोण आहे? अरे मला मारतोस साला, तेरा तो game ही बजावना पड़ेगा. अरे कोई माई का लाल है क्या नहीं? आ जाओ बाहर साला.
रँक वाला आहे का अनरँक वाला रे?
रँक.
आपण अनरँक खेळतच नाही, आपण खेळूच शकत नाही, आपल्याला खेळायचंच नाही. अरे भाई, अरे आव ना भाई, दम आहे तो आव. ये कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कुठं आहे?
आली आली.
मी मस्ती करत होतो भाई, मी मस्ती करत होतो
Aeroplane, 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 aeroplane.
<laughs> भाई. आठ एट एक्स आला तर काय हवेत उडायला लागलोय मी. हे इकडून ते दोन बॉट दिसतात मला, रोबॉट या साईडून येतात, दोन एकत्र येत आहेत. मला वाटतं एकाच टीम मध्ये आहेत.
ए बाजूला बाजूला ट्रक आला ट्रक.
मी लपून बसलो झाडाच्या मागं.
त्याला लय म्हणजे ठिकाणी एकदम फायर करायचं काय जर जवळ आला ना तसा हे झालं की नाही ठिकाणी एकदम फायर करायचं.
हम्म मरू दे त्या दोघांना एकत्र मारू दे.
म्हणजे एकाच टीम मध्ये असतो ना.
यार ते मारायले मला.
मारते मग बाजूला ना मग मार की मग दिसतायत का तू?
ऐकलं कोण मारला.
यांच्या आईला. हे कोण मारतंय?
अरे प्लेअर आहे प्लेअर.
अरे उतरून मारला ह्याच्या आईला.
कळलं का?
मग हे कोण सांगणार मला पहिलं?
अरे काय
अरे मी म्हणतोय ते हे आहे फक्त.
नूब आहे, नूब आहे आपण. अरे
त्यामध्ये प्लेअर
भाई डेंजर डेंजर सीन होता भाई. मला एम व्ही पी भेटलाय, आई घातली. हा राय लाईक लाईक भावाना लाईक, इज्जत इज्जत.
छान छान चांगली गोष्ट आहे.
कोणी किती मारला भाई? बघ ते सगळ्यांनी एक एक, गणेश फक्त झिरो वरती आहे. नूब आहे तो, एवढं काय हो जाएगा भाई. तू रोज हमारे साथ खेलेगा ना, प्रो बन जाएगा तो, कोई नहीं भाई. मजा आली भाई, मला अपग्रेड झाला, ट्वेंटी थ्री भेटला.
कुठे गेला?
लाईट गेली त्याची भाई, खतरनाक.
हा आहे.
गाडी सांगायची की मी म्हणतो रोजा.
<laughs>
अरे त्या ह्याच्यामध्ये
तो टायटन सारखं, टायटन सारखं ना ये.
Transformer आहे का नाही, त्यामध्ये एनिमी असतो काय.
ए गना, वो टायटन जैसा ना वो.
पाहिजे तेव्हा त्यामध्ये जाते, ते पाहिजे तेव्हा उतरू शकते ते.
हम्म, ठीक है.
म्हणजे ते गाडीत झाली नाही का प्रकारची?
हा, गाडी झाली पुन्हा ते मग त्याचा माणूस पण तयार होतो.
तो
मी म्हणतो आपलं रोबोट म्हणून त्याला आपलं पळवून.
जाओ द्या, जाओ द्या, आए घाला जाओ दे. तो गाइस आपको ये वीडियो कैसा लगा तो वीडियो को सब्सक्राइब कर देना, चैनल को सब्सक्राइब कर देना, वीडियो को लाइक कर देना और कमेंट कर देना फनी. बट ऐसे वीडियोस हम लोग डालते रहेंगे. हमारा स्क्वाड एकदम अतरंगे और दो नूब्स नहीं है हमारे पास, बॉट वो आएंगे तो और तगड़ा बनेगा. तो मिलते हैं आपको अगले वीडियो में. Bye bye.